आश्विन मास कृष्ण पक्षाची दशमी तिथी. चंद्र स्वगृही कर्क राशीत भ्रमण करीत आहे. बुध-मंगळ युती तुला राशीत, शुक्र कन्या राशीत सूर्याशी योगात. पुष्य नक्षत्रात साध्य योगाचा संयोग. दिवाळीपूर्वी काही राशींना लाभाचा दिवस. मेष. उत्साही मेष राशीवाल्यांसाठी आज परोपकाराचे कार्य लाभदायी राहील. अपूर्ण कामे पूर्ण करण्याची संधी मिळेल. मुलांकडून आनंददायक बातमी येऊ शकते. आत्मविश्वासाने पुढे चला, यश नक्की मिळेल. वृषभ. अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. वाद मिटवताना संयम ठेवा. प्रवास करताना कुटुंबासोबत राहणे चांगले. जोडीदारासाठी काहीतरी सरप्राईज ठरू शकता. घरात आनंदाचे वातावरण राहील. मिथुन. दिवस सामान्य राहील. व्यवहारात सावधगिरी बाळगा, अन्यथा पैसा अडकू शकतो. माताजींच्या तब्येतीकडे लक्ष द्या. मेहनतीने कामात प्रगती मिळेल. कर्क. मिश्र परिणामांचा दिवस. जुनी अडकलेली डील पूर्ण होऊ शकते. पित्याशी किरकोळ मतभेद संभवतात. नवीन व्यक्तींशी संपर्क फायद्याचा ठरेल. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. सिंह. नेतृत्व गुण चमकतील. भावंडांचे सहकार्य लाभेल. प्रवासात वाहन वापरताना दक्षता ठेवा. कामात पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. मालमत्तेशी संबंधित निर्णय घेताना सावधगिरी आवश्यक. कन्या. दिवस व्यस्ततेने भरलेला नाही. छोट्या गोष्टींवरून तणाव टाळा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अविवाहितांना योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. टीमवर्कने कामात प्रगती मिळेल. तुला. दिवसाची सुरुवात मंद राहील, पण दिवस जसजसा पुढे जाईल तसतसा आनंद वाढेल. घरात अतिथी आगमनाने उत्साह येईल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. जीवनसाथीसोबत आनंदाचे क्षण व्यतीत होतील. वृश्चिक. दिवस आव्हानात्मक आहे. रागावर नियंत्रण ठेवा. एखाद्या गरजू व्यक्तीची मदत करण्याची संधी मिळेल. पालकांच्या आशीर्वादाने अडथळे दूर होतील. निर्णय घाई न करता घ्या. धनु. नवीन अनुभव आणि आध्यात्मिक विचारांचा दिवस. लांब प्रवासाची शक्यता. अभ्यासात मन लागेल. दिलेले पैसे परत मिळू शकतात. न्यायिक प्रकरणात समाधानकारक निकाल मिळेल. मकर. खर्चावर नियंत्रण ठेवा. पालकांच्या आशीर्वादाने अडकलेले कामं पूर्ण होतील. विरोधकांपासून सावध राहा. नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. कुंभ. नवीन कल्पनांना वाव द्या. आरोग्याकडे लक्ष द्या. आईकडून महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. कार्यक्षेत्रात तुमच्या कल्पकतेमुळे वरिष्ठ आनंदित राहतील. मीन. नोकरी शोधणाऱ्यांसाठी शुभ दिवस. संबंधांमध्ये समतोल ठेवा. अनोळखी लोकांपासून दूर राहा. समूह कार्यात काम केल्यास यश मिळेल. चंद्र स्वगृही असल्याने मन प्रसन्न राहील. बुधमंगळयुतीमुळे काही राशींना लाभ मिळेल. दिवस शुभ आणि आनंददायी जाऊ. पुढच्या राशी भविष्यात पुन्हा भेटूया, फक्त अमोघ चॅनलवर.